विविध संघटनांचा, विविध समाजाचा जाहीरपणे पाठिंबा मिळत आहे. आपल्या रायगड बत्तीसच्या या उमेदवार सन्मान्य कुमुदिनी ताई चव्हाण यांना देखील बऱ्याच समाजाच्या वतीने पाठिंबा देण्यात आलेला आहे आणि याच्या निमित्तानेच आज या मंचावर मराठा महासंघाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सन्मान्य संदीप संदीप सकपाळ साहेब हे देखील उपस्थित आहेत. ताईंचा ते मराठा समाजाच्या वतीने या ठिकाणी सन्मान करत आहेत. कृपया ताईंनी त्याचा स्वीकार करावा अशी मी ताईंना विनंती करत आहे. तसेच आपल्या या उमेदवारांना जाहीर पाठिंबा देण्याकरता मुस्लिम समाजाच्या वतीने देखील अनायत खान साहेब उपस्थित आहेत, ते देखील ताईंचा या ठिकाणी सन्मान करतील, ते देखील पाठिंबा देण्याकरता आलेले आहेत अनायत खान साहेब. त्याचप्रमाणे आदिवासी संघटनेचा देखील आपल्याला पाठिंबा आहे. रामदासभाई जाधव हे देखील उपस्थित आहेत, ते देखील या ठिकाणी ताईंचा सन्मान करणार आहेत. बेलदार समाजाने देखील आपल्या या वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. ठीक आहे, धन्यवाद. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी रायगड जिल्हा उत्तर अध्यक्ष सन्माननीय प्रदीपजी पवार साहेब थोडक्यात या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतील.
कार्यशील कार्यक्षम नेते, थोर विचारवंत, भारतीय घटनेचे शिल्पकार, दलित साहित्यांचे प्रेरणास्थान, अस्पृश्यांचे कैवारी, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, माता सावित्री, माता रमाई, माता भीमाई यांना त्रिवार अभिवादन करतो. आज या ठिकाणी सभेच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असले आमचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष सरोज बनसोडे साहेब, त्या तत्पूर्वी आमच्या लाडक्या सगळ्यांच्या हृदय सम्राट आमच्या लाडक्या अंजलीताई, त्याचबरोबर रायगडला लाभलेले आमचे निरीक्षक प्रियदर्शी तेलंग साहेब, दक्षिणचे जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, महासचिव सागर भालेराव साहेब, युवा अध्यक्ष अमित गायकवाड, उत्तर महासचिव वैभव केदारी, त्याचप्रमाणे सर्व तालुका अध्यक्ष, महासचिव आणि असलेली तालुक्याची कार्यकारिणी.
बंधूंनो, पाच मिनिटापूर्वी मला एक मोबाईलवर कॉल आला होता. कॉलमध्ये रेकॉर्डिंग होती. कमळाला दाबा, कमळाला दाबा आणि पाच वर्ष रेशनिंग घ्या. खरंय काय? आता रेशनिंग खायचं म्हटलं तर कुकरची शिट्टी तर वाजली पाहिजे. आता ती कुकरची शिट्टी वाजवण्यासाठी आमच्या उमेदवार माननीय कुमुदिनी चव्हाण यांना प्रचंड मताने विजय करणं गरजेचं आहे, तरच तुमचं पाच वर्षाचं रेशनिंग खावं लागेल. आणि कमलाला दाबणं तर सोडाच, ते कमला कोणी आम्ही ओळखत नाही, कारण कमलाचा आणि आमचा कधी संबंध आलाच नाही. आज मी म्हणतो की आमचा उमेदवार विनर आहे, कारण रायगड उत्तर मधून आम्ही जो काय प्रचार केलेला आहे, बौद्धांचं सोडाच, बौद्धांची मतं ही शंभर टक्के ताईंना पडणार आहेत, एकही मत इकडे तिकडे जाणार नाही. सुशिक्षित शिकलेला वर्ग, त्यांना बाबासाहेब कळलेला आहे, त्यांना बाळासाहेब कळलेले आहेत, आणि बाळासाहेब कळल्यामुळे त्यांचं शंभर टक्के मतदान आपल्याला आहे. आता आम्ही पिंजून काढतोय आदिवासी वाडी आणि ठाकूरवाडी. आता आदिवासी वाडी आणि ठाकूरवाडीवर मताचं राजकारण पैशाने केलं जातं, हे मी आता ठाम सांगतो. पण आजची परिस्थिती अशी आहे, कितीही पैसे दिले तरी मत वंचित बहुजन आघाडीलाच पडणार, कारण बरेच वर्ष गेली, बरेच वर्ष लोटली, यांनी सत्ता भोगल्या, कोरोना आणला, सगळं काही केलं, लोक मरायला लागली. आता कुठेतरी बदल पाहिजे. मग त्या बदलासाठी लोक वाट बघत होती. ज्या ज्या आदिवासी वाड्यांच्यावर आम्ही जात होतो, पेणमध्ये आहे तुमच्या पाली सुधागड, अलिबाग या ठिकाणी रवींद्र चव्हाण साहेबांनी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आदिवासी वाडी ठाकूरवाडीमध्ये प्रचार केलेला आहे. पण आम्ही ज्या ठिकाणी गेलोय तिथून मोठ्या प्रमाणात लीड येणार हे आज मी आश्वासन देतो.
कारण पर्याय नाही, लोकांना पर्याय राहिलेला नाही. कारण बरेच वर्ष लोटली, यांनी कुणाची कामच केली नाही. इलेक्शन आलं की पाणी देणार, इलेक्शन आलं की रस्ता देणार, इलेक्शन आलं की लाईटी पुरवणार, कुठेतरी लाईट बिल माफ करणार, कुठेतरी सिलेंडरचा भाव कमी करणार, कुठेतरी पेट्रोलचा भाव कमी करणार. अरे सोन्याचा रेट एवढं झालंय त्या आईला आमच्या गरीबाचं एखादं लग्न ठरलं तर बिचारा सोनं घेता येणार नाही. घेता येईल का सोनं? बहात्तर हजार रुपये तोलं झालं काहीतरी, कुठून कुठपर्यंत पोहोचवलंय सरकारने. आणि आता म्हणते पाच वर्ष रेशमी फुकट, पंच्याहत्तर हजार झाले. घेता येईल का सोनं? म्हणजे होणार पोरीला मारण तिकडे. मग तुम्हाला एकच पर्याय, आज इथे आलेला प्रत्येक तळागाळातला माणूस आहे, आपला कार्यकर्ता आहे, गावागावात एकच प्रचार झाला पाहिजे वंचित बहुजन आघाडीचा. बौद्धांनी बौद्धांनी तट गटात राहू नये. मग बौद्धांमध्ये जे तुकडे झाले ते एकत्र करून आपण कुमुदिनीताई चव्हाण यांना प्रचंड मताने विजयी करणं गरजेचं आहे. एवढं बोलून मी माझं बोलणं थांबवतो. जय भीम, जय शिवराय, वालेकुम सलाम, जय मल्हार.
धन्यवाद ओवाळ साहेब. या ठिकाणी आप या ठिकाणी आपल्यामध्ये एक कलाकार आहेत की ज्यांनी बाळासाहेब आंबेडकरांवर एक गाणं तयार केलंय आणि ते गाणं खूप व्हायरल होत आहे आणि बाळासाहेबांसमोर त्यांना ते लॉन्च करायचं होतं, परंतु आज अंजलीताई आहेत, त्यांच्यासमोर एक थोडक्यात एक कडवं त्यांनी लॉन्च करावं असं मी ताईंच्या वतीने त्यांना परवानगी देत आहे.
हॅलो हॅलो, मॉनिटरला दे ना लावून. ट्रॅकचा आवाज होता, सेट कर ना व्यवस्थित गाडी. परत लाव ट्रॅक वाढव.
हॅलो.
भीमरायाचा वारसदार नेतृत्व कणखर, भीमरायाचा वारसदार नेतृत्व कणखर, आहे नेतृत्व कणखर. आता डरणार नाही, माग सरणार नाही मी प्रकाश आंबेडकर. आता डरणार नाही, माग सरणार नाही प्रकाश आंबेडकर. आता डरणार नाही, माग सरणार नाही प्रकाश आंबेडकर. आता डरणार नाही, माग सरणार नाही प्रकाश आंबेडकर.
आदरणीय बाळासाहेब आंबेडकर काय म्हणतात, पुढच्या अंतरात ऐका.
खेडोपाडी गावोगावी करेन मी प्रचार, स्वप्न माझ्या आजोबांचे मी करणार है साकार. खेडोपाडी गावोगावी करेन मी प्रचार, स्वप्न माझ्या आजोबांचे मी करणार है साकार. वंचित बहुजन आघाडी माझी फिरेल भारतभर, ही वंचित बहुजन आघाडी माझी फिरेल भारतभर, आहो फिरेल भारतभर. आता डरणार नाही, माग सरणार नाही मी प्रकाश आंबेडकर. आता डरणार नाही, माग सरणार नाही प्रकाश आंबेडकर. आता डरणार नाही, माग सरणार नाही प्रकाश आंबेडकर. आता डरणार नाही, माग सरणार नाही प्रकाश आंबेडकर. या रे एकीचा मार्ग धरू, संविधानाचे रक्षण करू, कायद्याच्या ह्या जोरावर मनुवाद्यांना पुरून उरू. या रे एकीचा मार्ग धरू, संविधानाचं रक्षण करू, कायद्याच्या ह्या जोरावर मनुवाद्यांना पुरून उरू. लढता लढता मरेल ना तू भीमाचा हाय बेडर, लढता लढता मरेल ना तू भीमाचा हाय बेडर, ना तू भीमाचा हाय बेडर. आता डरणार नाही, माग सरणार नाही प्रकाश आंबेडकर. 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 भीमरायाचा वारसदार नेतृत्व कणखर, भीमरायाचा वारसदार नेतृत्व कणखर, आहे नेतृत्व कणखर. आता डरणार नाही, माग सरणार नाही मी प्रकाश आंबेडकर. आता डरणार नाही, माग सरणार नाही प्रकाश आंबेडकर.
Thank you, धन्यवाद, जय भीम.
खूप छान असं गाणं तयार केलंय ताई. त्यांची विनंती आहे की साहेबांपर्यंत पोहोचवावं. आणि हा आपला ताई आपला कला रायगड जिल्हा कलाकार आघाडीचा प्रमुख आहे. तो आपल्या पक्षाच्या अंतर्गत कुठले कार्यक्रम जिल्ह्यात असतील तर त्या ठिकाणी मोफत प्रबोधनाचा कार्यक्रम तो सादर करत असतो. या ठिकाणी मी थोडक्यात माझं मनोगत व्यक्त करणार एकच मिनिटामध्ये. उपस्थित विचार मंचावर अंजलीताई आंबेडकर आणि महाराष्ट्र राज्य पदाधिकारी, त्याचप्रमाणे उपस्थित सर्व जनसमुदाय, आपणा सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम. आज या ठिकाणी आपण सर्वजण सकाळी साडेनऊ वाजल्यापासून ज्यांची वाट बघत आहोत अशा अंजलीताई आंबेडकर या ठिकाणी उपस्थित आहेत. मी जास्त वेळ घेणार नाही. आपली सर्वांची लढाई या रायगड जिल्ह्यातील प्रस्थापित आणि माजलेल्या माजुरड्या नेत्यांविरोधात आहे की या जिल्ह्यामध्ये तीस तीस वर्ष झालं जे सत्ता उपभोगतायत, या वेळेला त्यांच्याकडे, पुढच्या वेळेला यांच्याकडे, अशा रायगडचे खासदार, महाराष्ट्रामधल्या मंत्रिमंडळातल्या जवळजवळ सगळीच खाती उपभोगलेले सुनील तटकरे यांच्या विरोधात वंचित बहुजन आघाडीने कुमुदिनीताईंना बाळासाहेब आंबेडकरांनी उमेदवारी दिलेली आहे आणि या उमेदवारांना पाठिंबा देण्यासाठी आपल्याला आव्हान, मतदानासाठी आव्हान करण्यासाठी अंजलीताई यापर्यंत आपल्यापर्यंत आलेले आहेत. ताईंना मी या ठिकाणी एक छोटासा किस्सा सांगतो की एक दोन दिवसापूर्वी महाडमध्ये डिबेट ठेवलं होतं. राष्ट्रवादीच्या महाराष्ट्र प्रवक्त्या आल्या होत्या. त्यांना विचारलं, तुमच्या सुशिक्षित पीएचडी धारक सावित्रीच्या लेकीला उमेदवारी दिली आणि या रायगडचा विकास कसा असेल ह्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमच्या खासदार ज्यावेळेस बाळासाहेबांसोबत दिल्लीत जातील त्यावेळेस या रायगडच्या जनतेला समजेल विकासचा खरा अर्थ काय असतो, एवढंच सांगतो. आणि या ठिकाणी मराठा महासंघाचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष सन्माननीय संदीप सकपाळ साहेब थोडक्यात मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करत आहे.
नमस्कार. आज या ठिकाणी सौ कुमुदिनीताई चव्हाण यांच्या प्रचार सभेसाठी उपस्थित महाराष्ट्राच्या महाराष्ट्राचे नेते बाळासाहेब आंबेडकर यांच्या पत्नी सौ अंजलीताई या यांचं या ठिकाणी आपण स्वागत केले आहे आणि त्यांच्या नेतृत्व त्यांच्या त्यांची सभा आपल्याला ऐकायची आहे. तत्पूर्वी या सभेवरील सर्व संपूर्ण व्यासपीठ आणि जमलेले सर्व तमाम माता बंधू आणि भगिनींनो, या बत्तीस रायगड मतदारसंघामधून आपण गेले अनेक वर्ष आपल्या ना जे काही खासदारांचं मार्गदर्शन झालं आणि पाहिलं, त्यांच्या माध्यमातून आपला काय विकास झाला हे प्रत्येकाने आत्मपरीक्षण करायला पाहिजे. आपल्यातून आता मोदी साहेबांचं जेव्हा सरकार आलं तेव्हा तुम्हाला सर्वांना लाईनीत उभी राहायची सवय लावली त्यांनी. पहिली नोटबंदी, दोन हजारची नोट आता तर तुम्हाला सुट्टी भेटणारच नसती कुठे, म्हणून त्यांनी अगोदरच ती बंद करून टाकली. आता पाचशेची नोट जरी तुम्ही बाजारात घेऊन गेले तरी तुम्हाला चार दुकानं फिरून सुद्धा कोण देणार नाही. कंडिशन काय ती बघा. आपलं राष्ट्र स्वतंत्र होऊन एवढी वर्ष गेली तरी जर आपली परिस्थिती सुधारत नसेल तर ह्याला जबाबदार कोण? आज आपण बघतोय इंडस्ट्री एरिया हे सुद्धा सक्सेस नाहीत. त्यांचा आलेख तर ते कमजोर होत आहेत. काही गरीब लोक आहेत जे ठराविक लोकांना फंड पुरवत आहेत तेच फक्त वाचले जाते आणि अदानी अंबानी सारखे आपण उदाहरणं बघतोय. राजकारणात सुद्धा बघतोय, एक साईडला राजकीय इंडस्ट्री, रात्री जाऊन आपण ज्यांना बुद्धिमान समजले जातो असे लोकांनी रात्री जाऊन विमानातून पक्ष फोडले, म्हणजे तुम्हाला व्हायबल करून टाकले समाजाला. आपण पाहिलं म्हणजे देवेंद्र फडणवीस आता आपण एक उत्तम चेहरा म्हणून आपण बघत होतो, मला त्यांची मुलाखत जेव्हा मी ऐकली आणि रात्री जेव्हा मी पक्ष फोडायला जायचो असं जेव्हा ऐकलं फार वाईट वाटलं की आपण काय केलं, कशासाठी आमचा देश स्वतंत्र केला की तुम्ही मतं द्यायची आणि वरच्या लोकांनी काही ठरवायचं. ह्याच्यासारखी खंत वाटते समाजात. ज्या आज कामगार दिन आहे, महाराष्ट्र स्वतंत्र झालाय आणि ज्यांनी आपला बलिदानाचा त्याग केला, बलिदान दिलं, त्यांच्या आत्म्याला काय वाटत असेल? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली, आपण त्यांचे अनुयायी आज भाग्यवान आहोत. इथं क्रांतीभूमीमध्ये आपली सभा होते, काय व्हायचं ते होऊ द्या, पण तुम्ही विचाराशी विचाराशी प्रार्थना करू नका. बंधूंनो, आपला सामान्य बहुजन समाज जो आहे तो खरोखर खाली बसलेला आणि हा याची परिस्थिती बदलेल काय असं वाटत नाही. सरकारी नोकरी हा विषय संपलेला आहे. एम I D सीत गेले तरी ठेकेदारी, मी तुम्हाला अर्धा पगार, जो नोकरी करतोय त्याचं पण आयुष्य धड नाही, त्याचं कुटुंबाचा जो आजारी पडला तर काहीच होऊ शकत नाही. मगाशी आता एकानी इथं आरोग्याची सुद्धा परिस्थिती फार गंभीर आहे. मग आम्ही करतो काय? हे जर चित्र बदलायचं असेल तर आपल्याला आता मागं आपण तटकरे साहेबांना सुद्धा निवडणुकीत निवडून दिलं, पण ती ईडी त्यांच्या मागं लागली, त्यांना पाकट काढली, गेले भाजपकडे. परिस्थिती अशीच होणार आहे. चांगल्या लोकांना तुम्ही ठीक आहे, तर त्यांचं काय असेल, एक तर मोदी साहेबांनी सांगावं हे भ्रष्ट नाहीत, बरोबर ना, की हे शुद्ध आहेत, आम्ही यांना शुद्ध केले, काय वाटणार आहे? पण हा आमच्या आपल्या रायगडकरांच्या मतदारांशी केलेली प्रतारणा आहे. तुम्ही जर त्यांना भ्रष्ट मानता आणि तुमच्या बरोबर घेता, अर्थ काय समजायचा? म्हणजे आठ दिवसापूर्वी स्टेटमेंट केली साहेबांनी की ही राष्ट्रवादी पार्टी करप्टेड आहे, एका एका पक्षाचे दोन दोन पक्ष करून ठेवले. हे तुमच्या सोयीनुसार जर होत असेल तर ही आपल्याला स्वातंत्र्य मिळून आपल्याला काय उपयोग? आपल्या महाराष्ट्राची आबरू घालवली या लोकांनी. जे काय करायचं ते करू. मी ह्या गोष्टीचा मला भयंकर खेद वाटतो. आणि उद्या विकासाचं काम आलं की काहीतरी वेगळे उत्तर, पाच कामं त्यांना सांगता आली, केली बी असतील, करतायत पण पण तुम्ही काहीतरी एक चांगलं काम करा. आज लोकांना ज्या आर्थिक गरजा आहेत त्या सुटल्या पाहिजेत. पोरांना नोकऱ्या मिळत नाहीत, जी एम I D सीत कामाला आहेत त्यांना दहा दहा वीस वीस वर्ष झाली तरी परमनंट करत नाहीत. कसला विकास आम्ही कशासाठी? आणि याच्यासाठी आपल्याला पुन्हा एक व्हायचंय. जे काय होईल निवडणुकीत ते होऊ द्या, पण तुम्हाला सांगतो भविष्यात मी मराठा महासंघ महाराष्ट्राच्या रयतेचा या महाराष्ट्राच्या वतीने तुम्हाला सांगतो, आज मी ताईंना पाठिंबा त्यासाठी जाहीर केला. शिकलेली बाई, त्यांच्याबरोबर मी गडावर गेलो होतो, पाहिलं त्यांचं कर्तृत्व की तुमच्यात हिंमत असायला पाहिजे. पण हिंमत मी कधी करेल? जेव्हा मी भ्रष्ट नसेल तेव्हा. नाहीतर तिकडनं ईडीवाले पीडीवाले आले की काय करणार, थांबलो. असं होता कामा नये. म्हणून चारित्र्यवान लोकांना निवडून देऊ. तिकीट देताना चारित्र्यवान माणसाला द्या. आणि भविष्यात आज आपण एक नेता पाहिला, बाळासाहेब आंबेडकर. रायगड साहेब बाळासाहेब आंबेडकर एकच नेता हा व्हायबल झालेला नाही, तर बाकी सगळ्या पक्षाचे डिस्टर्ब झाले. मग गेल्या पाच वर्षापूर्वी एक विचार, ह्या पाच वर्षानंतर एक विचार, दुसरा विचार, आज ह्याला पाठिंबा उलट कंटाळले. लोकांनी करायचं काय? मतदारांचा काही दोष नाही, नेतृत्व चुकलं, कार्यक्रम खराब होतो.
ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आपल्याला या ठिकाणी येऊ शकले नाहीत, परंतु आपल्याला संबोधित करतायत. जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. प्रकाश आंबेडकर साहेब आगे बढ़ो.
नमस्कार आणि जय भीम सगळ्यांना. आज यायचं होतं पण ते असताना येणं काही जमलं नाही. तर जे हेलिकॉप्टर येणार होतं ते हेलिकॉप्टरचाच प्रश्न निर्माण झाला आणि म्हणून माझे आपल्याला सर या ठिकाणी टेलिफोनवरतीच बोलावं लागतं अशी परिस्थिती आहे. फार वेळ आपल्याला काही टेलिफोनवरती बोलणार नाही, परंतु एक असं आहे की चळवळीतला कार्यकर्ते हे आपण असं उभे केलेले आहेत आणि म्हणून मिसेस चव्हाण यांची निशाणी एकत्र आणली आहे आणि त्यांची निशाणी ही असणारीच प्रेशर कुकर आहे. कोकणात आपण बघितलं असेल की पूर्णपणे उदासीन भूमिका आहे, ती मग काँग्रेसची असेल, शिवसेनेची असेल. कोकण हा आपल्याला विकसित करायचा असेल तर इतिहासाला बदल होणं हे गरजेचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. कोकणामध्ये बऱ्याच गोष्टी साध्य येतात, करता येतात, परंतु सध्याच्या परिस्थितीमध्ये आपल्याला काही दिसत नाही. भारतीय जनता पक्षाचं राज्य आपण असं त्या ठिकाणी पाहिलं तर असताना पूर्णपणे बदबद भूमिका असणारं राज्य आपल्याला त्या ठिकाणी दिसतंय. बदल हा आता लोकांना पाहिजे, तेव्हा हा बदल आपण असताना सगळ्यांनी घडवून आणला पाहिजे आणि त्यासाठी ओबीसी आणि मी अधिक तिथं उभे असणाऱ्या लोकांना असं आवाहन करणार आहे की आदिवासी हा असणारा एक मोठा घटक आहे की ज्याच्याकडे दुर्लक्षित केला जातोय. उपस्थित असणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांनी आदिवासींपर्यंत पोहोचून बदल घडवण्याचा असणारा प्रयत्न त्या ठिकाणी करावा आणि पुन्हा येऊन त्या ठिकाणी आपल्याशी असणारा निश्चितपणे बोलेल. आता फक्त असणारं एवढंच आहे की प्रेशर कुकरचा आपण सगळ्यांनी प्रचार करा आणि प्रेशर कुकरला निवडून आणा ही अपेक्षा मी आपल्याकडून बाळगतो. जय भीम आणि नमस्कार.
बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो. वंचित बहुजन आघाडीचा. या ठिकाणी आपल्या सर्वांची थोडीफार निराशा झाली होती. साहेब येणार म्हणून आपण सकाळी सात वाजल्यापासून निघाला होता. अंजलीताईंना साहेबांनी पुढे पाठवले, परंतु साहेबांचे दोन शब्द ऐकल्यावर ज्या सर्वांच्या चेहऱ्यावर हास्य निर्माण झालेलं आहे, आपल्या सर्वांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
धन्यवाद. सर्वांनी साहेबांना ऐकलं, सर्वांचं समाधान झालेलं आहे. असे त्यांनी दिलेला संदेश हा आपण आदेश मानून आपण त्याला पुढे न्यायचा आहे आणि आपल्या उमेदवाराला विजयी करण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करायचा आहे. पुढील चार पाच दिवसामध्ये तुम्हाला मोठं काम करायचं आहे. तुम्हाला सभा न घेता वेगळ्या पद्धतीने कसं काही गनिमी काव्याने करता येईल ते करा. आणि आपला कुमुदिनीताई चव्हाण यांची निशाणी प्रेशर कुकर आहे, त्याला सर्वांनी भरघोस मताने निवडून आणायचे एवढं बोलतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. या ठिकाणी आदिवासी संघटनेच्या वतीने दिनेशजी कातकरी साहेब दोनच मिनिटात मनोगत व्यक्त करते.
धन्यवाद संधी दिल्याबद्दल. महाडच्या या भूमीमध्ये बाबासाहेबांनी ज्या वेळेला आंदोलन केलं होतं त्यावेळेला बाबासाहेबांनी एक महत्त्वाचं वाक्य आपणा सर्वांना सांगून ठेवलेलं होतं, ते म्हणजे जागृतीचा अग्नी जागृतीचा अग्नी हा अखंड तेवत ठेवला पाहिजे. जागृतीचा अग्नी हा अखंड तेवत ठेवला पाहिजे. आणि म्हणून त्याच भूमिकेतून आपण या उन्हातानामध्ये या ठिकाणी आपण जमलेलो आहोत. रायगडमध्ये लोकसभेच्या निवडणुका होत असतात, विधानसभेच्या निवडणुका होत असतात आणि अशा निवडणुकांमध्ये आपल्या पक्षाला असं वाटलं की आपणही आपला उमेदवार द्यावा म्हणून तो आपण उमेदवार दिलेला नाही. तर ज्या ज्या वेळेला रायगडमध्ये खासदारकीसाठी, विधानसभेसाठी जे उमेदवार दिले जातात ते उमेदवार ज्या पद्धतीने काम करण्या करण्यासाठी ज्या पद्धतीने त्यांनी काम करायला पाहिजे त्या पद्धतीने काम करताना दिसत नाहीत. रोजगारासंबंधी प्रश्न असतील, आरोग्यासंबंधी प्रश्न असतील, शिक्षणासंबंधी प्रश्न असतील.